ओम नमः शिवाय. आज आपल्या भयकथेचं नाव आहे प्रेमासाठी जादू टोना. आता प्रेम म्हणलं ना, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना निर्माण होते आणि ती भावना म्हणजे एखाद्या फिमेलसोबत प्रेम. प्रेम म्हणलं की जास्त करून याच प्रकारच्या भावना मनामध्ये निर्माण होतात. हालाकी या जगामध्ये प्रेम म्हणलं की एकाच प्रकारचं प्रेम नसते. बहिणीचं भावाचं प्रेम असते, मित्रामित्राचं प्रेम असते, आईवडिलांचं प्रेम असते, मायलेकराचं प्रेम असते, बापलेकाचं प्रेम असते. प्रेमामध्ये अनेको प्रकार असतात, पण जे हायलाईटमध्ये प्रेम आहे ना ते म्हणजे नवरा बायको, प्रियकर प्रेयसी यांचं प्रेमच हायलाईटमध्ये आहे. तर आज ज्या कथेमध्ये झालेलं आहे त्याच्यामध्ये हे हायलाईटवाल्या प्रेमाबद्दलच झालेलं आहे. एक माणूस, एक मुलगा, त्याला ज्या मुलीवर प्रेम असते तो तिच्यासाठी जे काही करतो ना ते अविश्वसनीय असतं. म्हणजे त्याचा विचार एकदम साधा माणूस करूच शकत नाही. बघा कसं असतं ना, कधी कधी कोणासोबत झालं असेल की आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती आपल्यावर प्रेम करतच नाही आणि आपण त्याला मिळवण्यासाठी जे नाही ते करण्याचा प्रयत्न करतो. पण एक अशी पातळी असते ज्या पातळीवर किंचित लोकं जातात प्रेमाला प्राप्त करण्यासाठी, मग ते कोणतीही हद्द असो. आणि तीच हद्द आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. एक मुलगा आपल्या प्रेमाला प्राप्त करण्यासाठी तो इतक्या खालच्या पातळीवर जाऊन पडला की त्याने त्याचं आयुष्य आणि त्याच्या मित्राचं आयुष्य आणि सोबतच ज्या व्यक्तीवर तो प्रेम करतो त्या व्यक्तीचं आयुष्य पूर्णपणे खराब करून टाकलं. आता हे काय फारसे मोठे पण नव्हते, हे होते अकरावी बारावीमधले मुलं. एका मुलाचं नाव अक्षय असतं आणि एका मुलाचं नाव विशाल असं असतं. अक्षय आणि विशाल. आणि जी मुलगी, ज्या मुलीवर जो मुलगा प्रेम करत होता त्या मुलीचं नाव स्वाती असं होतं. जो अक्षय होता ना तो स्वातीवर फार जास्त प्रेम करायचा, इतका की अपरंपार. पण जी स्वाती होती ना ती विशालवर प्रेम करायची, कारण विशाल त्याच्या वर्गामध्ये टॉपर होता, तो शिक्षणामध्ये हुशार होता, दिसायला चांगला होता, त्याचं राहणीमानसुद्धा चांगलं होतं. आणि जो विशाल आणि अक्षय आहे ते दोघंजणं एकमेकाचे खूप क्लोज फ्रेंड होते. जो अक्षय आहे ते थोडासा अवकाळी होता, भांडकुदळ होता, भांडणं करायचा, शाळेमध्ये व्यवस्थितशीर राहायचा नाही, व्यवस्थितशीर अभ्यास करायचा नाही. तो पण हुशार होता, असं नाही की तो ढ होता म्हणून. त्याचा कधी दुसरा, कधी पहिला, कधी दुसरा, कधी पहिला असा नंबर यायचा. पण जो विशाल आहे तो एकदम टॉपला राहायचा. विशालच्या समोर अक्षय कधी गेलाच नाही. विशालच्या बरोबरीला तो यायचा पण त्याच्यासमोर कधी जायचाच नाही. विशाल काही ना काही पॉईंटनं अक्षयच्या समोरच असायचा. आणि जी स्वाती होती ती मुलींमध्ये टॉपर होती.
आता स्वाती आणि विशाल हे दोघंजणं एकमेकांना बोलायचे, एकमेकांसोबत राहायचे आणि अक्षयला नंतर कळालं की स्वाती आणि जो विशाल आहे ते एकमेकावर प्रेमसुद्धा करतात. ही गोष्ट बारावीची होती, कॉलेज लाईफमधली. तर जो अक्षय आहे तो विशालवर फार जास्त प्रमाणामध्ये जळायला लागला. आता अक्षय आणि विशाल हे दोघेही जण एकाच गावचे होते आणि शेजारी शेजारी राहणारे होते. आता हे दोघंजणं खेड्यामध्ये राहणारे होते, त्यामुळे हे दोघंजणं शहरामध्ये जिथं आपलं कॉलेज आहे तिथंच एक रूम करून तिथं राहत होते. क्लासेस लावणं, रूमवर जाणं, अभ्यास करणं आणि तिथंच खाणं पिणं मेसवर होतं आणि तिथंच ते राहत होते. आणि जी स्वाती होती ती ऑलरेडी शहरामधली होती, त्यामुळे ती तिथं कॉलेजमध्ये येणं जाणं करायची तिच्या घरून. आता अक्षय आणि विशाल एका जागेवर राहिल्यामुळं त्यांच्यामध्ये काही मिसअंडरस्टँडिंग होत होत्या, काही भांडणं होत होते, काही सुरळीत चालत होतं. बघा होतंय कधी कधी माणूस माणसासोबत जर रेग्युलर जर राहिला ना तर किती जरी प्रेम असो, किती जरी बॉन्डिंग चांगली असो, कधी ना कधीतरी भांडणं होतात म्हणजे होतातच आणि ही कॉमन गोष्ट आहे. तसे त्यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागले. आणि जेव्हापासून बारावीमध्ये गेल्याच्या नंतर त्या अक्षयला कळालं की स्वाती विशालवर प्रेम करते आणि विशाल स्वातीवर प्रेम करतो, तेव्हापासून जो अक्षय आहे तो थोडासा बावळटसारखा वागायला लागला. त्याला समजत नव्हतं की मी कोणासोबत काय वागतोय, कोणाला काय बोलतोय आणि त्याचं जे शिक्षण वगैरे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तो दुर्लक्ष करायला लागला. त्याच्या डोक्यामध्ये फक्त तो एकच फॅट, स्वाती त्याच्याकडे आहे, तो स्वातीकडे आहे, स्वाती त्याच्याकडे आहे, तो स्वातीकडे आहे. आता ती स्वाती अक्षयला सुद्धा बोलायची, पण जस्ट फ्रेंडली, आणि अक्षय त्याला प्रेम समजलं होतं. आणि अक्षय त्या मुलीवर इतका जास्त प्रमाणामध्ये प्रेम करू लागला की त्याला वाटत होतं की मी काय करू आणि काय नाही. तो प्रत्येक प्रयत्न करायचा तिच्या नजरेतून विशालला खाली पाडण्याचा, पण विशालचं नेचर असं होतं ना की त्याला काही सांगायची गरज नव्हती. स्वातीला आपोआप कळत होतं की विशाल कसा आहे. काही दिवसाच्या नंतर स्वाती अक्षयला पूर्णपणे नजरअंदाज करायला लागली, त्याच्याकडं दुर्लक्ष करायला लागली. तो जे काही विशालबद्दल सांगतोय त्या गोष्टींकडं तिचं दुर्लक्ष व्हायला लागलं. तिला कळालं ना की हा मुद्दा म्हणून सांगतोय म्हणून. आणि कुठंतरी त्या स्वातीला हे पण जाणवू लागलं की जो अक्षय आहे तो माझ्यावर प्रेम करतोय आणि मला प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय. पण स्वाती त्याच्या हातामध्ये लागतच नव्हती. बारावीचं अख्खं वर्ष गेलं त्याच्या प्रयत्नामध्ये, पण त्याच्या प्रयत्नाला यश नाही भेटलं. आता तो थकून हारून शांत बसला. जो अक्षय आहे तो कॉलेजमध्ये मारापिट्या करायचा, आगाऊपणा करायचा, त्यामुळे त्याचे अतिरिक्त जे मित्र असतात ते मित्र पण फार होते. आणि ही प्रॉब्लेम त्याने त्याच्या मित्रांना सांगितलं की यार मी त्या मुलीवर प्रेम करतो, पण साली ती जी मुलगी आहे ना ती माझ्या मित्रावर प्रेम करते, तिला कसं माझ्याकडे हिरावून घेऊ. आता त्याच्यासोबत जे मित्र होते ते म्हणले भाऊ सोडून दे, ती मुलगी काय तुझ्या हाती लागत नाही, ती मुलगी त्याच्यावर प्रेम करते ना तर ती मुलगी त्याच्यावरच प्रेम करणार, तुझ्यावर नाही करणार. पण त्या सगळ्या टुकार मित्रांमध्ये एक मित्र असा होता की त्याचे जे वडील होते ना ते थोडेसे तांत्रिक टाईपचे होते.
मग तो त्याच्या मित्राला बोलला की बघ, एक उपाय आहे माझ्याकडं, जर तू करशील तर. तो म्हणला हां करतो, तिच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, तू फक्त उपाय सांग. मग त्याचा मित्र म्हणला की बघ, माझे बाबा ना तांत्रिक आहेत, थोडं तंत्रमंत्राची विद्या त्यांना माहिती आहे आणि मी बऱ्याच वेळा बघितलं आहे आमच्या घरी काही लोकं येतात प्रॉब्लेम्स घेऊन, कुणाला कसली प्रॉब्लेम, कुणाला कसली प्रॉब्लेम, आणि ते ॲक्च्युलीमध्ये सॉल्व्ह होतात. मला ना पहिले विश्वास नव्हता, आता भलेही माझा बाप करत असेल पण मला त्या गोष्टींवर जास्त विश्वास नव्हता. पण यार काही दिवसामध्ये ना मी बघतोय तर खरंच काहीतरी पॉवर आहे. आता दोन माणसं आमच्या घरी असे आले होते, एक बरेच दिवसाच्या अगोदर आला होता आणि एक दोन दिवसाच्या अगोदर आला होता. त्यांना ज्या स्त्रिया आवडतात ना त्यांच्याबद्दल ते बोलले होते. तर माझ्या बाबांनी त्यांना थोडीशी काय मंत्र वगैरे करून धागा वगैरे दिला, थोडासा प्रसाद दिला आणि ते निघून गेले. जो दहा पंधरा दिवसाच्या अगोदरचा आला होता ना तो परत आला आणि माझ्या बाबाला बोलला की तुम्ही जे सांगितलं होतं ना ते ओके झालं, म्हणजे मला जी स्त्री पाहिजे होती ती स्त्री मला भेटली. भलेही ती दुसऱ्याच्या प्रेमात होती तरीसुद्धा त्याला ती स्त्री भेटली. आणि एवढंच नाही की त्या स्त्रीने याला सगळं काही करू दिलं जे नको करायला हवं, ती स्त्री याच्या मनानुसार वागतीये. तर मला वाटलं कदाचित असं आहे. आता त्याने जेव्हा ही गोष्ट अक्षयला सांगितली त्यावेळेस अक्षय विचारात पडला आणि त्याला विचारलं की तुझा बाप तुझ्या देखता असं सगळं बोलतो का रे लोकांना? तर तो म्हणला की नाही, माझ्या बाबाची एक स्पेशल रूम आहे, तिथं आम्हाला येऊ देत नाहीत माझे बाबा. जे लोकं आहेत ना तेच तिथे येतात, त्यांना भेटतात आणि तिथून जातात. पण मी ही गोष्ट ना खिडकीत उभा राहून ऐकलो होतो, कारण की मला थोडंसं ऐकायला इंटरेस्ट येऊ लागला या गोष्टीमध्ये की बाबा खरंच कोणाचं मन आपण बदलू शकतो का जादूटोण्यानं? तर हां, बदलू शकतो. आता या गोष्टीचा मला काही जास्त विश्वासही नाही आणि मला काही फारशी ही गोष्ट आवडत नाही. पण जर तुला जर ती स्वाती पाहिजे असेल तर बघ, कर प्रयत्न. फक्त एक गोष्ट बाबा, माझ्या घरी आला ना तर माझ्या बाबाला सांगू नको की तू माझा मित्र आहेस म्हणून, नाही तर माझे बाबा मलाच चोपतील धरून की तुझ्या हे काय करायला सांगितलं आहे. मग जो अक्षय आहे तो रात्रभर विचार करतो, करू की नको, करू की नको, करू की नको. पण त्याला स्वाती पाहिजे असते आणि तिच्यासाठी तो काहीही करायला तयार असतो, त्यामुळे तो तयार होतो. दुसऱ्या दिवशी विशालला म्हणतो की अरे मी आज काय कॉलेजला येणार नाही, तू कॉलेजला जा, मी जेवण वगैरे तयार करून ठेवतो, ओके तू जा कॉलेजला. विशाल म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तो कॉलेजला निघून गेला आणि हा त्या त्याच्या मित्राच्या वडिलाकडे गेला, तोंडाला रुमाल वगैरे बांधून खूप घट्ट तिथं गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याच्या मित्राच्या वडिलांनी तेव्हाच ओळखलं की काय पोरीबिरीचं मॅटर आहे काय. तो म्हणला की हां, तुम्ही कसं काय ओळखलं? तो महाराज म्हणला की थोबाडाला बांधून आला ना तो, त्यामुळे मी ओळखलं आहे.
तर तो महाराज याला म्हणला की तुझा हात दाखव मला. याने त्याला हात दाखवला. मग ते झाल्याच्यानंतर म्हणला की तुझ्या तोंडावरचं जे घातलेलं आहे ना ते काढ. ते काढलं आणि त्याचा चेहरा बघितल्याच्या नंतर तो जो महाराज आहे त्याला म्हणला की तू थोडासा थांब, थोडीशी माणसं वगैरे आलेली तर ती जाऊ दे, तुला थोडंसं निवांत बोलावं लागेल. मग हा थोडासा साईडला जाऊन बसला, माणसं वगैरे येऊन गेली तिथले दुसरे, आणि हा परत त्याच्यापाशी जाऊन बसला. मग तिथे गेल्याच्या नंतर त्याने दरवाजा बंद केला आणि याला सांगितलं की बघ, तू ज्या कामासाठी आलायस ना ते काम अवघड आहे, तुला जर ते काम करायचं असेल तर तू तुझ्या रिस्कवर कर. त्या कामामध्ये जर जराशी जरी चूक झाली ना तर बघ तुझंही आयुष्य बर्बाद होईल, तुझ्या मित्राचंही आयुष्य बर्बाद होईल, आणि ती जे समोरची व्यक्ती जी कोणी पण आहे त्या व्यक्तीला तू तुझ्या वशमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय तिचंही आयुष्य बर्बाद होईल. आताच विचार कर तुला करायचं आहे की नाही, आणि तुला जर हे करायचंच असेल तर तुला पैसासुद्धा द्यावा लागेल मला, कमीत कमी दहा हजार रुपये. मग जो अक्षय आहे तो विचार करतो आणि हो म्हणतो आणि त्याला म्हणतो की बघ मला करायचं आहे, मी दहा हजार रुपये देतो, पण झाल्याच्या नंतर. मला ठीक आहे झाल्याच्या नंतर दे, पण असर दिसायला लागला की मला अर्धे पैसे दे, कारण की जर तू विधीमध्ये काही चुकी केली तर नंतर तू सापडणार नाहीस, तू अवघडात जाशील. आता जो अक्षय आहे त्याला वाटलं की काय चुतिया बनवायचे धंदे, अंधश्रद्धा, त्यानं त्याच्यावर जास्त काय फारसा विश्वास केला नाही. मग त्या महाराजांना, त्या तांत्रिकांना एक अंगारा घेतला, दोन उदबत्या घेतल्या, एक नारळ घेतलं आणि त्याच्यावर पूजापाठ केली त्याने. त्याच्यावर तंत्र मंत्र टाकले आणि ते सगळं काही त्या अक्षयच्या जवळ दिलं. अक्षयला सांगितलं की बघ, तुझ्याजवळ जो अंगारा दिलेला आहे हा अंगारा त्या माणसाच्या जेवणामध्ये टाकायचा ज्या माणसाला तुला प्राप्त करायचं आहे, आणि त्याच्या ठीक दोन मिनिटाच्या नंतर त्या माणसाच्या जेवणामध्ये टाकायचा किंवा त्याला खाऊ घालायचा ज्या माणसापासून तुला जो व्यक्ती आवडतोय ती व्यक्ती त्या माणसापासून दूर करायची असेल, आणि ठीक त्याच्यानंतर पाच मिनिटांनी हा अंगारा तुला खायचा आहे. तुला जो मंत्र सांगतोय हा मंत्र वाचून तुला हा अंगारा खायचा आहे, आणि ज्या दिवशी हा अंगारा खाशील त्याच्या तिसऱ्या दिवशी ती जी व्यक्ती आहे ती स्वतःवरून ती ज्या व्यक्तीवर प्रेम करते ना त्या व्यक्तीबद्दल तुझ्या ब तुझ्याजवळ येऊन वाईट बोलेल, आणि तेव्हाच तू समजून जा की त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुझ्याबद्दल भावना निर्माण होतीये. आणि ज्या वेळेस ती समोरची व्यक्ती त्या व्यक्तीला कमी फोन करणार आणि तुला जास्त फोन करणार त्यावेळेस तू समजून जा की पूर्णपणे तिच्या मनामध्ये तुझ्याबद्दल भावना निर्माण झाली आहे, फक्त तू गडबड करू नको.
ती जेव्हा तुझ्या मिठीमध्ये स्वतःवरून येईल त्याच वेळेस तू तिला मिठीत घे, अन्यथा अगोदर गडबड करशील तर फार गडबड होईल. आणि ज्या ह्या दोन उदबत्त्या आहेत, ह्या दोन उदबत्त्या तेव्हाच लावायच्या ज्या वेळेस ती समोरची व्यक्ती रडत रडत तुझ्यापाशी येईल, तुला सगळं काही सांगेल त्या पहिल्या व्यक्तीबद्दल, तेव्हा ह्या दोन उदबत्त्या घ्यायच्या, देवघरामध्ये लावायच्या, सॉरी देवघरामध्ये म्हणजे चौकटीमध्ये लावायच्या आणि मग निवांत तिच्यासोबत बोलायचं. त्याच्यानंतर ती मुलगी तेव्हा मिठीमध्ये येईल. मिठीमध्ये आल्याच्या नंतर जे तुला नारळ दिलं आहे ते नारळ घ्यायचं. आपल्या या शहराच्या बाहेर एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावच्या समोर एक झाड आहे लिंबाचं. त्या लिंबाच्या झाडाला त्या खेडेगावमधल्या तीन लोकांनी फाशा घेतलेल्या आहेत. तर तिथं जाऊन तुला मध्यरात्री बारा वाजता हे नारळ फोडायचं आहे आणि या नारळामधला तुला फक्त एकच घास खायचा आहे आणि बाकीचं नारळ तिथंच ठेवून द्यायचं आहे. ते नारळ जर सडलं तर तुझं सक्सेसफुल झालं आणि ते नारळ जर नाही सडलं, तसंच राहिलं तर समजून जा की काहीतरी गडबड झाली आहे आणि तो परिणाम भोगायला तू तयार हो. ना म्हणला ठीक आहे, कोई बात नाही. हा ते सगळी सामग्री घेतो आणि आपल्या घरी निघून जातो, म्हणजे आपल्या रूमवर निघून जातो. मग संध्याकाळी येण्यासाठी हा त्याच्या मित्राला फोन करतो. मित्राला म्हणतो की अरे विशाल, आज स्वातीला घेऊन ये, मी आज खास भाजी तयार केली आहे जेवण करायला, मी आज स्पेशली स्वयंपाक वगैरे हातानं तयार केलेला आहे. विशाल म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि जसं त्या महाराजाने सांगितलं तशा प्रकारे तो अंगारा त्या दोघांना खाऊ घातला, यांनीही घातला. आणि ठीक तीन दिवसाच्या नंतर जसं त्या महाराजाने सांगितलं त्याचप्रमाणे ती स्वाती विशालबद्दल वाईट अक्षयपाशी बोलू लागली. अक्षयला पटलं आणि सेम त्याने तसंच केलं, जे दोन अगरबत्त्या लावायच्या लावल्या आणि तिच्यासोबत बोलत राहिला. स्वाती रडायला लागली. त्याने घटकर स्वातीला मिठी मारली. मिठी मारल्याच्या नंतर स्वाती थोडीशी दूर झाली. त्याला म्हणली की अरे अक्षय, तू हे काय करतोयस? अक्षय म्हणले की अरे त्याने तुला रडवलंय, तुला मिठी मारतोय, तुला माझ्या खांद्याची आवश्यकता आहे, तुला मी असं नाही सोडू शकत, तुझ्या डोळ्यामध्ये मी अश्रूचा एक थेंब नाही बघू शकत, मला वाईट वाटतंय, तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो, इतकं की तू नाही विचार करू शकत, तुला त्रास झालेला मला अजिबात पटत नाही आणि तुला ज्याने त्रास केला ना मला त्याचाही खूप जास्त राग येतो, मग तो माझा जवळचा मित्र का असे ना. अक्षय तिला असा बोलला. पण तिच्या डोक्यामध्ये थोडं विचित्र झालं. ती म्हणली की अक्षय तू काय बोलतोय, अरे मी मी तुला माझा बेस्ट फ्रेंड मानायचे, एक भावाचा दर्जा द्यायचे आणि तू माझ्यासोबत असं करतोय, अरे आमची नॉर्मल भांडणं झालीत आणि तू असा करतोयस.
असं नको करू, सॉरी, मी निघून जाते. असं बोलून ती स्वाती तिथून निघून जाते. मग हा थोडासा कन्फ्युजनमध्ये होतो, यार मायला हे काय झालं, तो बोलला तसं तर नाही झालं. मग हा महाराजापाशी जातो, तिथं म्हणतो की महाराज असं असं झालं. महाराज त्याला म्हणतो की असं तिनं तुला मिठी मारली? हा म्हणतो की नाही, मीच तिला मिठी मारली आहे. महाराज म्हणतो तू किती मूर्ख आहेस ना, मी तुला काय सांगितलं होतं, ती स्वतःहून तुला मिठी मारेल, एकदा सोडून दोनदा, तूच तिला मिठी मारलीस, गडबड केली आहेस तू. आता जर ही विधी चुकली ना तर तुझं काही खरं नाही आणि तिचंही काही खरं नाही ना, तुझ्या मित्राचं खरं नाही. हा म्हणला की मग आता काय करू? आता बघ, विधी चुकलाय किंवा नाही चुकलाय हे जर तुला जाणून घ्यायचं असेल ना तर तुला तिसरी स्टेप करावी लागेल. तो म्हणला की कोणती? महाराज म्हणला की तू बघ, ते नारळ घेऊन जा, आपल्या शहराच्या बाहेर जे गाव आहे छोटंसं, त्या गावाच्या शेजारी जे झाड आहे लिंबाचं, त्या लिंबाखाली मध्यरात्री बारा वाजता ते नारळ फोडून त्याच्यामधला एक घास तू खा आणि पंधरा मिनटं तिथं थांब. नारळ जर सडलं तर म्हणायचं ठीक आहे, वाट बघ, आणि नारळ जर नाही सडलं तर तिथून लगेच पळून घरी ये आणि काहीच करू नको, शांत बस आणि जो काही परिणाम होणार आहे त्याला तू भोग, त्याला भोगल्याशिवाय तुला काही पर्याय नाही आहे. मग हा घरी जातो. घरी गेल्याच्यानंतर बसतो, मध्यरात्र होण्याची वाट बघतो. साडे अकरा वाजता तो निघतो, शहराच्या बाहेर जातो आणि जिथं ती जागा सांगितली तिथं गेल्याच्यानंतर तो नारळ फोडतो. त्यानं त्या लिंबाखाली जसं नारळ फोडलं ना तसं त्याच्या शरीराला पूर्ण अशी थंडगार झुळूक लागली. तो असा असा आखडला, असा अंगाला त्याचा काटा आला. ते इकडे तिकडे बघायला लागला, त्याला कुणीही काही दिसत नव्हतं, पण त्याला असं जाणवत होतं की त्याच्या अवतीभोवती काही माणसं उभी आहेत. आणि ते जे नारळ फोडलं त्या नारळाकडं त्यानं बघितलं, पण ते नारळ काही सडलं बिडलं नाही. याला पुन्हा एक गोष्ट लक्षात आली की अरे याच्यामधला तर आपल्याला एक घास खायचा आहे. मग तो नारळामधला एक खपली काढतो आणि नारळ खपली खातो. खाल्ल्याच्या नंतर तो त्या नारळाकडे बघतो, काहीच नसतं. याच्या अंगाला घाम आलेला असतो, कारण की मध्यरात्र झालेली असते, बारा वाजलेली असतात आणि त्या लिंबाच्या झाडाला तीन जणांनी फाशा घेतलेल्या असतात असं त्या महाराजाने सांगितलेलं असतं. आता हा हिंमतवाला तर खूप जास्त होता, पण अशा गोष्टी जर माणसाला माहीत असल्या असत्या आणि मध्यरात्री जर हे सगळं कार्य करायचं असते तर माणसाची थोडीफार तरी होईल ना कमी जास्त, तशी याची होऊ लागली. आणि तेवढ्यात अचानक जे कोल्हे असतात ना, लांडगे कोल्हे, ते ओरडायला लागले. हात दचकला, याचं काळजाचे ठोके थडथड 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 करायला लागले. काय करू आणि काय नाही याला समजत नव्हतं. हा गडबडीनं उठला, आपल्या गाडीवर बसला, किक मारली, तिथून निघून पळून गेला. यानं वाट नाही बघितली नारळ सडतंय न सडतंय बघायला, पण ते नारळ सडलं नाही आणि याने त्या नारळाकडे दुर्लक्ष केलं. तो घरी गेला. घरी गेल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या महाराजाचा याला फोन आला, काय झालं, तू रात्री जे कर म्हणलं केलंस का? तो म्हणला की नाही.
केलं नाही. मग म्हणलं तू केलं काय? म्हणलं की बस गेलो, नारळ फोडलं, एक घास खाल्ला, वाट बघू लागलो तर असं असं झालं, भीती वाटली, आलो पळून. तो महाराज म्हणला तू किती मूर्ख माणूस आहेस रे, शिट, सोडून दे, चल आता मला फोन करू नको, तुझं माझं काही घेणं देणं नाही. हा म्हणलं की महाराज तुम्हाला मी पाच हजार रुपये दिलेले आहेत. तो म्हणला की तुझे पाच हजार रुपये घेऊन जा. तो जातो महाराजाजवळचे पाच हजार घेतो आणि परत घराकडे बोंबलत येतो. आल्याच्यानंतर दोन चार दिवस सगळं काही सुरळीत चालतं. दोन चार दिवसाच्या नंतर त्याचा जो मित्र आहे तो मध्यरात्री अचानक गायब होतो. अचानक म्हणजे गायब होतो म्हणजे त्याच्या समोरूनच जातो, पण मध्यरात्री त्याच्या रूममधून बाहेर पडतो. आणि हे ना अक्षय बघतो, त्याचा मित्र बाहेर गेलेला. अक्षय त्याच्या पाठीमागं निघतो. अक्षयला वाटतं, त्याच्या मनामध्ये येतं की यार हे मध्यरात्री कसं काय बाहेर निघले, कदाचित यानं त्या महाराजाकडून उपाय तर नाही घेतला ना, कारण की मी पण मध्यरात्री निघलो होतो आणि मी पण याच टायमाला गेलो होतो. आता तो जो विशाल आहे तो आपल्या गाडीवर बसतो आणि त्याच ठिकाणाकडे निघतो ज्या ठिकाणाकडं अक्षय गेलेला असतो. तो गाडीहून खाली उतरतो, अक्षयही त्याच्या पाठीमागं जातो आणि तिथंच जातो. तिथं गेल्याच्या नंतर तो त्या लिंबाकडं बघत पंधरा मिनटं उभा राहतो. पंधरा मिनटं उभा राहतो, पंधरा मिनटं. विशाल एकदम शांत, अक्षय दूर उभा त्याच्याकडे बघतोय. आता ते जे लिंबाचं झाड होतं ना त्या गावाच्या फाट्यावर होतं, तिथे एक छोटासा लाईट होता, त्या लाईटामध्ये ते लिंबाचं झाड थोडं थोडं दिसत होतं. तर त्याच्यामध्ये अक्षयला दिसू लागलं की तो कशा प्रकारे उभा राहिलेला आहे. मग अचानक तो जोरात पळायला लागला आणि तो जमिनीवर एक जोरात झेप घेतो. जशी त्यानं झेप घेतली तसा अक्षयच्या कानावर एक आवाज आला काहीतरी ओरडण्याचा. आणि अक्षयनं अंदाज लावला की त्याच्या मित्रानं काहीतरी पकडलंय. उठतो त्याचा मित्र, त्याच्या हातामध्ये पकडलेलं होतं असं खाली लोंबलेलं मोठं. तो त्या झाडाखाली जातो, तिथे एक गोटा घेतो आणि त्या गोट्यावर जे हातामध्ये पकडलेलं आहे तो जोर जोरात असा आपटतो खाली, जोराजोरात, ठप ठप ठप. आपटल्याच्या नंतर पाच ते दहा सेकंदाच्या नंतर ते आपटलेलं असतं, त्याच्यामधून काही असं उचलतो आणि खातो, उचलतो आणि खातो आणि खातो पण अशा प्रकारे जसं आरबळल्यासारखं. बघा, दोन दिवस जर कोणाला नाही जेवायला दिलं आणि त्याच्यापुढं अचानक एखादं ताट ठेवलं तर तो कसा त्याच्यावर तुटून पडतो, तशा प्रकारे तो विशाल तिथं खाऊ लागला पूर्णपणे असं कच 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 कच. आता अक्षयने अंदाजा लावला की विशालने काहीतरी पकडलं आणि त्याला ठोकलं आणि त्याचा तो खातोय. मग जो अक्षय आहे तो हळूहळू हळूहळू उठला आणि त्याच्या पाठीमागं त्याच्या जवळ गेला आणि पाठीमागून बघितलं की तो काय खातोय नेमका, तर त्याच्या हातामध्ये ससा होता आणि त्या सशाला हाताने चेंदू चेंदू त्याचा मांस फाडू फाडू तो विशाल खाऊ लागला. अक्षयने पाहिलं, अक्षयच्या तळपायाची सनसन झाली, त्याचं पूर्ण अंगाला घाम सुटला.
आणि त्याला असा धक्काच बसला ना की हा काय प्रकार आहे, हे कोणतं खाण्याची पद्धत आहे अशी, कारण की खालचा जो ससा आहे त्याला टरटर फाडलं त्याने आणि तो तो खायला लागला. आता अक्षयचा घाम सुटला, अक्षयच्या छाताडात थडथड व्हायला लागलं, त्याचं शरीर थरथर थरथर कापू लागलं आणि तो मागे सरकण्याचा प्रयत्न केला तर तो खाली पडला गोट्याला अडकून. तसं त्या विशालने पाठीमागं वळून बघितलं आणि तो उठून उभा राहिला. अक्षय गडबडीने उठला आणि विशालकडे बघत उभा राहिला. विशाल, तू तू हे काय करतोय? तू अशा प्रकारचा सस ससा का खातोय? तू तू इथं कशाला आलास? जो विशाल आहे तो अक्षयकडे बघतो आणि हसतो अचानक. <laughs> आपल्या या हातामध्ये ससा असतो, तो वर घेतो आणि कच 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 असा दाताने तोडतो, कच कच दाताने तोडतो. विशाल अक्षयच्या समोर जो ससा आहे ना तो अख्खा ससा पाच मिनिटात खातो, पाच मिनिटात अख्खा. आणि तो खातो कसा माहिती आहे? जसं आपण पपईचं सालपाट असतं, पपई खातो मधातून सालपाट फेकून देतो, तशा प्रकारे तो ससा खातो. अक्षयचं लक्ष त्या झाडाकडे जातं, बुडाकडे त्याच्या, आणि त्याच्या बुडालाही असं नारळ पडलेलं असतं, जे की सडलेलं नसतं, अख्खं ताजं दिसले दिसतंय त्याला. दोन तीन दिवसाच्या नंतर ते नारळ ताजं दिसतंय. मग त्याच्यानंतर जो विशाल आहे तो आपल्या हातातला ससा फेकून देतो, परत मागं वळतो, जे यानं फेकलेलं नारळ असतं ना ते नारळ घेतो, सगळं नारळ खातो आणि याच्या गाडीपाशी जातो, गाडीवर किक मारतो आणि घरी निघून जातो. याची गाडी घेऊन जातो, त्याची गाडी तिथं सोडतो विशाल. मग याला काही कळत नाही, ह्या डोक्याला हात लावतो, तिथं बसतो दहा पंधरा मिनटं, आपल्या गाडीवर बसतो, म्हणजे त्या विशालच्या गाडीवर बसतो आणि तो पण रूमवर जातो. रूमवर गेल्याच्या नंतर जो विशाल आहे तो जातो आणि तसाच रक्ताळलेलं ते शरीर बिरीर तसंच त्या आथुरणा पांघरुणावर जाऊन झोपी जातो. सकाळी तो विशाल चार वाजता उठून आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि कॉलेजला जायच्या टायमाला या अक्षयला म्हणतो, अक्षय चाल कॉलेजला जायचं आहे. अक्षय उठतो, विशालकडे बघतो, याची फाटलेली असती मरणाची. जे काय रात्री प्रकार झालेला असतो ना तो सगळा काय याच्या डोक्यामध्ये घुमत असतो. विशालला पाहिलं की तो प्रकार याच्या डोक्यामध्ये घुमत असतो, विशालला पाहिलं की तो प्रकार याच्या डोक्यामध्ये घुमत असतो. आता दोघेजणही कॉलेजमध्ये जातात. कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर जी स्वाती असते ती कॉलेजमध्ये आलेली नसते. असं करत करत दोन ते तीन दिवस होतात. तीन दिवसाच्या नंतर स्वातीची एक मैत्रीण येते यांच्या घरी आणि यांना म्हणते की अरे तुम्हाला माहिती आहे का काय झालं का नाही ते? विशाल म्हणतो काय झालं, कुठं झालं? ते स्वातीची मैत्रीण म्हणते तू कसा बॉयफ्रेंड आहेस रे, तुझी प्रियकर तिकडं मरणाची बिमार पडली, मरणाच्या वाटेवर आहे, ती कोमामध्ये आहे, ती I C यूमध्ये ॲडमिट आहे आणि तुम्ही इथं मस्त कॉलेज फिरताय, असं करताय, हे कमाल आहे तुमची. विशाल म्हणतो जाऊ दे, सोडून दे, आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्यावरून, आपल्याला काही गरज नाही त्याच्यावरून. मग तिची मैत्रीण रागारागामध्ये तिथून निघून जाते. आता अक्षयला आश्चर्यचकित वाटायला लागले की हे काय प्रकार आहे असा. अक्षय विशालला म्हणतो अरे चाल आपण जाऊन भेटू एकदा तिला. तो म्हणते की मला नाही भेटायचं, तुला जायचं ना तू जा आणि भेटून या, मला टेन्शन द्यायचं नाही. मग अक्षय आपल्या गाडीवर पाय टाकतो, हॉस्पिटलमध्ये जातो, बघतो तिला, भेटतो, तर ती फार विचित्र पद्धतीने झालेली असते.
फार विचित्र पद्धतीने ती बेडवर पडलेली असते, कोमामध्ये गेलेली असते. तिच्या मानापाशी कोणीतरी तोडलेलं असतं, तिचं रक्त वाहिलेलं असतं, तिचं डोकं फुटलेलं असतं. हे कळत नाही तिला कसं झालं काय झालं. तिच्या आईवडिलांना विचारलं तर तिच्या आईवडीलही म्हणतात की काय माहीत कसं झालं, रूममध्ये झोपलेली होती, सकाळी बघितलं तर तिचा पूर्ण बेड रक्तानं भरलेला होता. आमची पोरगी बेहोश होती, दवाखान्यामध्ये आणलं तर डॉक्टर म्हणले की खूप सिरियस आहे. अक्षयला थोडं थोडं वाटायला लागलं, जे विशाल रात्री ससा थोडं थोडं खाऊ लागला बहुतेक त्याचा तर असर नाही ना हा. तो गडबडीनं घरी येतो. घरी आल्याच्या नंतर बघतो तर विशाल निवांत त्याच्या आथरुणावर पडलेला, फर्स्ट क्लासपैकी झोपी गेलेला, सन्नाटून. त्या रात्री तो काय बोलण्याची हिंमत करत नाही, झोपलेला असतो. झोपल्याच्या नंतर संध्याकाळची गोष्ट सांगतो, झोपल्याच्या नंतर जो अक्षय आहे तो निवांत झोपलेला असतो आणि त्याला अचानक त्याच्या हाताला कोणीतरी धरल्यासारखं वाटतं. अक्षय डोळे उघडतो. जसे अक्षयने डोळे उघडले तसा विशाल आपल्या हातात असलेला खलबत्ता अक्षयच्या हातावर जोरात आपटायला लागला. अक्षय जोरजोरात चिरकायला लागला, तरी तो हात सोडत नव्हता. अक्षय सोडवण्याचा प्रयत्न करत होता तरी विशाल त्याच्यावर भारी पडत होता. आणि विशाल अक्षयचा जो हा हात आहे हा खलबत्त्यान चेंदू चेंदू पुरा चेंदडा करून टाकतो. आजूबाजूचे जे लोक असतात ते येतात, रूम खोलतात, बघतात तर अक्षयचा हात चेंदा झालेला. हा फार मोठा भयानक प्रकार असतो. त्या विशालला समजत नाही. विशाल नुसता हसायला लागला, काय झालं काय झालं. विशालला दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नेतात की बाबा याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, काही करतो ह्या. डॉक्टर म्हणतात की खरंच याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्याला टॅबलेट वगैरे देतात, त्याला घरी पाठवतात, अक्षयलाही घरी पाठवतात. आणि त्या दिवसपासून हे तिघही जणं वेगळे वेगळे होतात. कम्प्लिटली तीन महिने तिघही जणं त्याच्या मानसिक स्थितीमध्ये बरोबर आले नाही. जो अक्षय होता तो त्याला त्यानं जे हे सगळं काय पाहिलं आहे त्याच्यामधून बाहेर तो येऊ शकला नाही तीन महिने. जो विशाल होता त्याची जी मेंटल स्थिती होती ती तीन महिने व्यवस्थितशीर झाली नाही आणि तीन महिने जी स्वाती होती ती कोमातून बाहेर आली नाही. तीन महिन्याच्या नंतर जेव्हा ते बाहेर आले त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू त्यांची लाईफ सुरळीत होत गेली. पण नंतर तिघही जणं वेगवेगळे झाले आणि त्याच्यानंतर कधीही एकमेकांना भेटले नाही. त्यांची दुनिया अलग अलग झाली, त्यांचे रस्ते अलग अलग झाले आणि इथंच आपली स्टोरीसुद्धा संपली. तर मंडळी, या स्टोरीपासून नेमकं आपल्याला शिकायला भेटतंय काय? कसं आहे ना, आपल्या नशिबामध्ये जेवढं आहे तेवढंच आपल्याला भेटतंय. आपलं काम काय, प्रयत्न करायचं. मग ते प्रेम असो, पैसा कमावणं असो, लाईफ जगणं असो किंवा आरोग्य असो.
जे काय व्हायचं आहे ते वरच्याच्या हातात असतं आणि आपण उगाच जबरदस्ती केली, जबरदस्ती काही बदलण्याचा प्रयत्न केला तर गोष्टी फार विस्कटून जातात. तर समोरची व्यक्ती जशी आहे त्या व्यक्तीला तुम्ही तसं ॲक्सेप्ट करा, तिच्यासोबत तुम्ही तसं राहा, तशा पद्धतीनं व्यवहार करा, तुमचं वागणं तसं करा, जेणेकरून तुमच्यामुळं दुसऱ्यांना त्रास होणार नाही. आणि एक भावना ना मनामध्ये कधीच ठेवायची नाही, त्यांचं चांगलं होतंय त्यांचं खराब व्हावं अशी भावना कधीच नाही ठेवायची. सगळ्यांना आपापल्या नशिबाप्रमाणे भेटते, आपापल्या मेहनतीप्रमाणे भेटते, आपापल्या नियतीप्रमाणे भेटते आणि जे कर्म असतात ना ते परत येत असतात. तर स्वतःला सांभाळा, आपल्या नातेवाईकांना सांभाळा, आपल्या आईवडिलांना सांभाळा, आपल्या प्रेयसीला सांभाळा. म्हणजे म्हणायचं म्हणजे असं की तुम्ही स्वतःला खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळा आणि तुम्ही त्याच पद्धतीनं सगळ्यांना सांभाळा, सगळ्यांसोबत चांगलं राहा. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय. आणि जर तुम्हाला ही स्टोरी आवडली तर मला माहिती आहे तुम्ही काय करता, स्टोरीला लाईक करता, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट कमेंट बॉक्समध्ये करा की स्टोरी तुम्हाला कशी वाटली.